मैदानातला तीन सुटला आणि तीनचा महासंग्राम चालू आला. तिसरा गट विजेता कोण होतोय? तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. आता दोन मागे राहिले, आता दोघात लढत चालू आहे. इकडे आड्याल चारला अळसंदकर आणि पड्याल पाचला कुरवलीकर. गाडी क्रमांक तीन चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पीरसाहेब प्रसन्न पहलवान महेश जाधव शिरंबे सर्जा फॅन्स क्लब आळसंद या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला अळसंदकरांचा सर्जा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र अण्णा ड्रायव्हर कासेगाव. हा सर्जावर कोण पळाला तेवढं नाव सांगाव.
सहा ते पंधरा, सहा ते पंधरा गाड्या झुपायला घ्या. सहा ते पंधरा वाले वाळा गाडी क्रमांक चार वाळा आणि गाड्या सोडून येणार, बाहेर न चालत यायचंय. दहा गट बरोबर जाणार आहे. सहा.